छत्रपती उदयनराजे भोसले यांचं अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांशी मतभेद असूनही राष्ट्रवादीने पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिली आहे. गेल्या वेळी काहीसा कमजोर असणारा उमेदवार बदलून सेना भाजपा युतीनं या वतीनं यावेळेला शिवसेनेने माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांना मैदानात उतरवलंय. पाहूया हे उमेदवार काय म्हणतात.
आजपर्यंत गेले अनेक वर्षापासून मी कधी घराण्याच्या नावाखाली मतदान मागितलं नाही. मी काय कुठला आमिष देऊन मतदान मागितलं नाही. मी माझ्या जेव्हा कॉलेजचे शिक्षण संपल्यापासून मी संपूर्ण समाजकार्याला सुरुवात केली, तेव्हापासून आजपर्यंत मी माझ्या संपूर्ण आणि मला सांगताना अभिमान वाटतो की ह्या संपूर्ण मतदारसंघात जे जे म्हणून प्रश्न ज्वलंत प्रश्न होते, अनेक ज्वलंत प्रश्न होते, एक दोन नाही तर जवळपास दोन तप पेक्षा जास्त आज मी या संपूर्ण या मतदारसंघात आणि या संपूर्ण भागात काम केलं आहे.
सातारकरांच्या जनतेच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक फारच महत्त्वाची आहे, कारण गेल्या दहा वर्षापासून जे अपेक्षित असणारे डोंगरखराचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, हॉस्पिटलचे प्रश्न, ट्रेनचे प्रश्न, असे कित्येक विसा विकासापासून वंचित राहिलेले प्रश्न, या सर्वच प्रश्नाला गती देण्याकरिता सातारकर मला निवडून देतील. ज्या कारखानदारांच्या वेगवेगळ्या अडचणी निर्माण करून कारखाने बंद करण्याचा कट काही लोकांनी या ठिकाणी रचला असेल, असे सगळेच रट रच रचलेले अटकट मी या ठिकाणी उद्ध्वस्त करणार आहे. सातारकरांचा जो टोलचा प्रश्न आहे रहिवाशी म्हणून, हा खरंच हा सातारकरांचा टोलचा प्रश्न हा मुक्त झाला पाहिजे. उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग वाढला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना स्वतःच्या पायावर उभा राहण्याकरिता, व्यवसाय करण्याकरिता आम्ही पूर्णपणे या ठिकाणी ताकद देणार आहोत.